दुःखाची गोष्ट म्हणजे ही आहे, याच्यावर थोडासा रोग पडलेला आहे, बघू शकता रोग. आता हे जे आहे ना, हे याला फवारा लागणार आहे, बघू शकता किती घाण झाले आहे. याला म्हणते रोग. मित्रांनो, मी आता घराच्या थोडं पाठीमागं आलोय आणि जे आहे ना आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं मला, एक दोन गोष्टी लय महत्त्वाच्या असतात मित्रांनो. भुईमुगाच्या कवळ्या शेंगा म्हणजे वल्ल्या शेंगा भुईमुगाच्या बरं का, मुगाच्या वल्ल्या शेंगा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर काल मी सैयारा मूवी पूर्ण पाहिली. काल मी गेलो अहिल्यानगरला आणि अहिल्यानगरला गेलो मस्तपैकी पिक्चर पाहायला. तर सगळ्याच्या मनात विचार काय माहिती का तिथल्या थिएटरमधल्या लोकांच्या, कारण तिथं सगळे आपले फॅन लोक होते, म्हणजे जे आपले व्हिडिओ पाहत आहेत आपले मित्र कंपनी सगळ्यांच्या. पिक्चर झाला आणि सगळे रडायला लागले. माझ्या शेजारी दोन चार पोरं होत्या, हसतोय का मला ते काय ना बरं का, पण पराशा व्हायला म्हणलं झालं काय बुवा नेमकं यार, एवढं काय बेकार विषय झाला बा म्हणलं. आणि सगळ्याला काय वाटलं मी रडन, <laughs> त्याचा रडत होता का तेव्हा त्यांच्या तोंडाकडे बघून हसत होतो मी. <laughs> मी हसायला लागलो, ते पण म्हणायला लागले याला का माणूस आहे <laughs> लय खतरनाक विषय झाला काल. तर मित्रांनो म्हणजे मला काय त्यांना वाटलं मी रडन, त्यांना वाटलं मी पण इमोशनल डॅमेज होईन, पण तसं काही नसतंय. माझ्याकडे इमोशनल पण अजिबात नसतोय, कधी इमोशनल झालोच नाही मी. आणि तसं काहीतरी झालं मस्तपैकी थिएटरमध्ये पिक्चर पाहिला. त्या पिक्चरमधून बघायला एकच भेटलं की बरं रताळ्यांनो कधी प्रेम करू नका, आणि तुम्हाला ज्यांना कोणाला प्रेम झालेलं आहे ना तर त्यांनी डायरेक्ट ये ना एक तर प्रेम भेटा, म्हणजे प्रेम भेटायला पाहिजे, आणि जर प्रेम नाही भेटलं तर मग राहा तसेच वळू. लय अवघड आहे, त्यासाठी करायचंच नाही. नाही झालं ज्याला प्रेम होत नाही तेच बरं आहे, म्हणजे असा विषय आहे नाही का. तर सगळ्या गोष्टी त्या पिक्चरमधून पाहण्यासारख्या समजण्यासारख्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. ज्यांनी ज्यांनी पिक्चर पाहिला आहे त्यांना माहिती आहे, ज्यांनी नाही पाहिला त्यांना काय माहीत नाही कुसाळ, असा विषय आहे. तर मी घरी आहे आज, आणि आज मी ब्लॉग चालू किती किती वाजता केला माहिती आहे का? मी आज ब्लॉग चालू केला मित्रांनो डायरेक्ट 3 वाजता, बुत्तीस 3 वाजता ब्लॉग चालू केला डायरेक्ट रापचिक नापचिकी. आणि हे बघू शकता बाहेर मोकार पाऊस चालू आहे बाहेर, बघ वल्ल वल्ल झालं सगळं, मोकार पाऊस चालू आहे. आवाज आवाज पाऊस म्हणजे पाऊस चालू आहे आणि काही करावं काही कळना मस्तपैकी. आज म्हणलं आज ब्लॉगच थोडा उशिरा चालू करावं, कारण सकाळी उठलो आणि काहीच नाही केलं, फक्त एक सध्या एक नेटफ्लिक्सला रिचार्ज मारलेलं आहे, मस्त आपली सिरीज बघत बसलो, एक सिरीज आहे. तर मस्त गार गार पावसामध्ये घरचे गेले रानामध्ये, आता वडील रानामध्ये गेले, आई वडील मस्तपैकी पण भिजले असते वडील आई वडील. त्यांना फोन केला होता मी आत्ता, तर छत्री फित्री नेली सोबत, भिजलेलं नाही. तर गावाकडे वातावरण लय मस्त, म्हणजे असं नसतं बघा. आलं पण पाणी बघा कुठपर्यंत आलं, पार पोरच्याच्या पार वरती पाणी यायला लागलंय पोर्चमध्ये, अवघड काम झालंय. तर मित्रांनो गावाकडचं वातावरण खूपच मस्त आहे. आणि काल मी नगरला सकाळी गेलो आणि पिक्चर पाहून लगेच सकाळी म्हणजे संध्याकाळपर्यंत मागं आलो. एकाच दिवसात गेलो पण अहिल्यानगरला आणि थिएटरमध्ये पिक्चर पाहायला लगेच मागं पण रिटर्न फिरलो, कारण मला जर मी काल आलो नसतो का तर आज मला तिथंच राहावं लागलं असतं नगरमध्ये. त्याच्यामुळे मी लवकर लवकर आलो आणि मस्तपैकी आपलं काम चालू. आज एक प्रमोशनचं काम होतं, पण ते प्रमोशन नाही घेतलं मी, कारण प्रमोशनमध्ये फ्रॉड लई चालतो सध्या. पेमेंट करीत नाहीत पटकून येड्या गावामध्ये, नाही का? हे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, आता जेवण बिवण करायचं आहे मला. जेवतो मी आता एकदम मस्तपैकी, नाही का? आपण जेवण करून घेतो. आता 3 वाजले, सकाळी जेवलेलो मी एकदा, भूक लागली मला, नाही का? हे बघू शकता, 3 वाजले, उलटा आकडा दिसला तुम्हाला, नाही का? सगळा उलटा. आता इथं मी पॉवर बँक चार्जिंग लावली, एकदा पॉवर बँक चार्जिंग होऊन येतो. कारण काय असतं माहिती आहे का, गावाकडे पाऊस आला का लाईटीचा भरोसा नाही. एकदा पाऊस चालू झाला की लाईट गेली का परत येतच नाही. काय होतं काय माहिती, वायर मग झोपू तू का लाईटीला झोपू तू, काहीच कळत नाही. जाऊ द्या, तर जावा जाईन तेव्हा जाईन. आता काय आपला आयफोन चार्जिंग केला आहे आपण. हे बघा, हे माझ्याकडे हे ब्लूटूथ असतं, याने मी मस्तपैकी कानात टाकले का कारण ठीक आहे, चला आता जेवण करतो मस्तपैकी. किचनमध्ये जातो. हे आमचं किचन इकडं, हे माझं किचन आहे मित्रांनो, माझ्या घराचं. हे माझं हॉल आहे आणि तुम्हाला मी अजून घराचा टूर दाखवलेला नाही. हे जिना आहे, जिन्याचं काम राहिलेलं आहे अजून. इकडं वॉशरूम म्हणते सगळं, इकडं बाथरूम, वॉशरूम ह्या साईडला, आणि इकडे एक बेडरूम आहे, ह्या साईडला एक बेडरूम आहे आणि ह्या साईडला एक बेडरूम आहे. हा बाकी बंद आहे सध्या इकडची. म्हणजे असं काहीतरी आपलं लय मोठं घर आहे, लय मोठं म्हणजे हाय बा बऱ्यापैकी, नाही का, मोठं आहे चांगलं. तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू एका ब्लॉगमध्ये मी बाहेरचा व्ह्यू पण दाखवला होता, तर तो पण पूर्ण पहा, नाही का. असं काहीतरी आहे भाऊ, खतरनाक विषय आहे थोडा, नाही का. तर मला माझ्या डोक्यात प्लॅन काय होता माहिती माहिती आहे का, की बुवा रोज रोज घरी घरी राहतोय, एखाद दिवशी काय करतो माहिती आहे का, एखाद दिवशी लांब टूरला जातो कुठंतरी. जसं की मी सायकल यात्राचा टूर केला होता का, तसा एक टूर करायचा होता लांबचा, पण एवढं लवकर नाही करता आता ते, त्याला टाईम लागतो थोडा मित्रांनो. तर आता जेवतो मी, किचनमध्ये आलो. किचनचं पण लय काम राहिलं आमचं. हे बघा मित्रांनो माझ्या घराचं, हे इकडं आपलं हे नसतो का किचन वाटा, किचन वाटा राहिलेला आहे बनवायचा सगळा, किचन वाटा पूर्णच राहिलेला आहे. तर हे त्यासाठी ठेवलेली जागा आहे, ब्लॅक ब्लॅक दिसते तुम्हाला पूर्ण, त्यासाठी ठेवलेली टाईल्स लावायची आहे. अजून घराचं लय काम राहिलेलं आहे, पण तुमच्या नशिबाने, तुमच्या आपलं माझ्या नशिबाने आणि तुमच्या सपोर्टने सगळं काही होऊ शकतंय. तर नाही का असं काहीतरी आहे. तर जेवतो मी आता. तुम्ही कालचा व्हिडिओ जर पाहिला असाल ना मित्रांनो, मी काल काय केलं होतं माहिती आहे का, इथून नगरला गेलो आहे ना, नगरला. आणि तू म्हणजे माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का, की जरी भूक लागली ना एखाद्या हॉटेलला नाश्ता फिस्टा करता येईल, पण मम्मीने सकाळी जी आहे ना सकाळ सकाळी मस्तपैकी 3-4 चपात्या बांधून त्याच्यावर चटणी, तेल, लोणचं सगळं काही दिलं मला. तुम्ही कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर नक्की जाऊन बघा मी कुठं जेवलोय. मी अहिल्यानगरच्या कोहिनूर मॉल नाही का, कोहिनूर मॉल, कोहिनूर मॉलच्या थिएटरमध्ये जेवलो मी. म्हणजे थिएटरच्या बाहेरच जेवलो पण तिथं. आणि महत्त्वाचं म्हणजे आहे ना, सगळे लोक जे आहे ना तिथं यायचे, पॉपकॉर्न हे ते घ्यायचे, विकत खायचे बरं का. पण ते वेगळी, ती थोडा वेगळा आनंद आहे पिक्चर पाहताना पॉपकॉर्न वगैरे, ते ठीक आहे समज भारी वाटतं. पण मी काय केलं माहिती आहे का, म्या मस्तपैकी घरून मम्मीने दिलेल्या चपात्या, त्याच्यात लोणचं, त्यात चटणी हिरव्या मिरच्याची आणि वरून तेल दिलेलं, सगळं काही मस्तपैकी थिएटर मॉलमध्ये मी सोडलं मस्तपैकी जेवलं. तुम्ही कालचा व्हिडिओ पहा. तर आज तुम्हाला दाखवतो आज जेवायला काय केलंय. तर मग तसं नाही काय म्हणून राहिला, काळ्या मसाल्याची भाजी हे बघू शकता, कारल्याची भाजी काळ्या मसाल्याची बरं का, ओरिजिनल गावरान, आणि बाजरीची भाकर आणि चटणी, ठेसा बघा हो, ठेसा मोबाईल पडून ठेसा बघा, आणि हे लोणचं, हा बघा बाजरीची भाकर, ठेसा, लोणचं. तुम्ही कितीही चांगल्या हॉटेलवर जा, पण हे गावठी जेवण आणि आईच्या हाताने बनवलेलं जेवण नाही भेटू शकत, कुठं पण नाही भेटू शकत, हे कुठं पण नसतं. हे मित्रांनो मी आता जेवण करतो आधी नाही का मस्तपैकी. आता एकदा जेवलो का म्हणजे मला सुधरण काहीतरी. फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालंय मग, आणि आत्ताची 5:30 वाजलेली आहे, पूर्ण हे बघू शकता पाठीमागे पूर्ण चेंज झालेलं आहे, सूर्य मावळलेला आहे आणि पाऊस नाही का अजून पण चालू आहे. तर बघा पाऊसच कसं असतंय, एकदा लागला का दिवसभर राहतो, नाही तर कवरच नाही असं आहे. तर मस्त जेवण बिवण करून मस्तपैकी म्हणलं होईन आता थोड्या वेळाने उघडन पाऊस, पण पाऊस काय उघडायचं घ्यायनाच. ठीक आहे, मी अजून पण मस्तपैकी इथं भाजी बिजी बसतोय, आज काही कामच नाही नाही का. मित्रांनो मी आता घराच्या थोडं पाठीमागं आलोय आणि जे आहे ना आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं मला, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला जे आहे ना या मुगाच्या शेंगा आवडतात का. हे बघू शकता मुगाच्या शेंगा, तर हे मुगाच्या शेंगा सध्या निबार झाले आता. आता आपल्या शेतकरी माणसाला सगळ्यालाच माहिती नाही का. हे बघा एवढ्या भारी लागतात का नाही खायला, खतरनाक. आणि त्यावर त्या कवळ्या असावं, मग कवळ्या जास्तच भारी लागतात नाही का. सकाळपासून ना कमीत कमी बऱ्याच खाल्ल्यात, कमीत कमी म्हणजे बऱ्याच नाही का, सांगणार एवढं एक्झॅक्ट सांगू शकत नाही, कारण घराच्या पाठीमागे आहेत आपले एकदा घर आणि घराच्या पाठीमागेच मी आमच्या रानामध्येच बोर्ड लाईन लावले आता, पूर्ण मूग लावलेला आहे, पण एवढ्या असं म्हणजे निबार झाले आहेत ना, तर त्याच्यामुळे जे ना आता एकदमच मस्त झाले. तर म्हणजे खाण्यासाठी आले आहेत ते निबार ज्यावेळेस होतात त्यावेळेस थोड्यासे त्याच्यामधले जे दाणे असतात ना, ते दाणे मुगाचे दाणे ते मोठाले होते, ते चांगले लागतात खायला. आणि त्यातल्या जे आहे ना कवळ्या शेंगा, जे काही काही लोक काय करतात माहिती आहे का, मुगाच्या शेंगा गरम करून जे आहे ना भाजून खातात, ते मला आवडत नाही. तर कच्च्या शेंगा भारी लागतात खायला. दुःखाची गोष्ट म्हणजे ही आहे, याच्यावर थोडासा रोग पडलेला आहे, बघू शकता रोग. आता हे जे आहे ना हे याला फवारा लागणार आहे, बघू शकता किती घाण झाले आहे, याला म्हणतात रोग. तर अशा म्हणजे काही जागेवर पडला आहे रोग, असं काही सगळ्या शेंगावर नाही पडलेला, काही काही चांगले आहेत, एकदमच मस्त आहे. बघू हे बघू शकता निबार झाली शेंग कशी असते अवकाश मुगाच्या शेंगा. पण एवढं पूर्ण जे आहे ना बघू शकता पूर्ण रानामध्ये पूर्ण लावलेलं आहे पूर्ण मुगाच्या शेंगा, आणि सगळ्याच अशा निबार झाल्या. आता एक दोन दिवसांनी जे आहे ना ज्या कवळ्या आहेत त्या पण निबार होतात नाही का.
गावाकडे एक दोन गोष्टी लय महत्त्वाच्या असतात मित्रांनो. भुईमुगाच्या कवळ्या शेंगा म्हणजे वल्ल्या शेंगा भुईमुगाच्या बरं का, मुगाच्या वल्ल्या शेंगा, परत अजून ह्या गोष्टी जे आहे ना ह्या फक्त गावाकडेच भेटतात खायला, कुठं पण भेटत नाहीत. कारण तुम्ही बाहेर जर गेले ना ह्याच गोष्टी भुईमुगाच्या शेंगा म्हणा, मुगाच्या शेंगा म्हणा, ह्या गोष्टी विकत घेऊन खावं लागत आहेत. पण तसं गावाकडे नाही खावं लागत. गावाकडे जे आहे ना ॲक्च्युली रिअलमध्ये सगळं असतंय नाही का. गोष्ट गावाकडे होती म्हणजे ती म्हणजे आबा की अशी राडी चपला चिखलामध्ये ज्यावेळेस पाऊस यावा आणि पूर्ण चप्पल पान चिखलामध्ये ज्यावेळेस भरती त्या टायमाला चिखल असा काढावा लागतो. हे बघू शकता पायाचा चिखल पाहिला का. घराच्या समोर जे आहे ना मित्रांनो एवढा भयानक चिखल झाला आहे सध्या. हे बघू शकता बाहेर पूर्ण चिखलच चिखल झाला, कारण पाऊस तसा दांडगा झाला आहे. पाहू शकता पूर्ण चिखलच झाला आहे. बरं झालं आम्ही एक काळी ह्या जे आहे ना ही जी जी समज ते समोर जे आहे ना समोर एंट्री करायची आमच्या, पण ही जी मधली जागा नाही इथं चिखल कमी झाला आहे, कारण इथं जे ना मुरुम टाकलेला आहे त्याच्यामुळं मुरुम कमी होतो. पण ही जी जागा आहे ना मित्रांनो इथं मुरुम कमी पडलेला आहे सध्या, त्याच्यामुळं बघ पूर्ण वल्ल झालेलं आहे. आणि त्याच्याकडे पुढं जे आहे ना सिमेंटाचं बांधकाम आहे, त्याच्यामुळे पुढं चिखल झालेलं नाही. असं काहीतरी असतंय सगळ्या गोष्टी मॅनेजमेंटिंग करावं लागते सगळ्या गोष्टी. त्याच वेळानंतर मी व्हिडिओ चालू नाही केला, म्हणलं काय होतंय काय नाही, पण मला वाटलं होतं की पाऊस बंद होईल, पण अद्यापही अजून पण पाऊस बंद नाही झालेला मित्रांनो. अजून थेंब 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 चालूच आहे. आता कुठंतरी थोडासा नॉर्मल बंद झाला आहे. तर आता मस्तपैकी 8:30 वाजलेले इथं. बऱ्याच वेळानंतर ही क्लिप मी चालू करतोय, कारण मध्ये काही बनवण्यासारखं नव्हतंच. पण आजचा हा ब्लॉग घरीच बसून मस्तपैकी तुम्हाला एक दोन गोष्टी मी एक्सप्लोअर केल्या आता, की झाडं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय काय सांगितलं मी आज व्हिडिओमध्ये माहिती आहे का, की बाबा पाऊस आला, परत अजून मुगाची शेंगा, परत अजून सगळ्या गोष्टी, परत आपल्यासोबत काल काय घडलं, आपण सय्यारा मूवी पाहिली पण कशी पाहिली, काय त्याच्यामधून पाहायला भेटलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या म्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आमचा रोय नाही पण इथं आलता नुसता झोपत खातोय. पालकाच्या भाज्या कोणतो दुखून आलं काय? पालकाच्या भाज्या कोण?
पोट माझं.
तुझं पोट म्हणजे डायरेक्ट असं वाटतं टँकर आहे, टँकर, दुधाचं टँकर.
टँकर सोपं आहे का भाई?
पण एवढं मात्र खरं आहे बरं का, ह्यो गडी असं आहे मित्रांनो, याला खायला प्यायला तुंबट लागत दिवसातून 4 टाईम, पण गडी खाऊन पिऊन सुखात आहे नाही का, दुसरं काय पाहिजेच काय जीवनामध्ये, हा, दुसरं काय पाहिजे नाही का.
हा. खायचं आणि येऊन झोपायचं मस्त.
तर मित्रांनो जाऊन द्या बुवा, आजचा कसा वाटला व्हिडिओ त्याचं काय नाही, तो आपला गडी डेली आपल्यासोबतच असतोय. पण हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कसा वाटला. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. आणि आपले इंस्टाग्रामला 1 मिलियन झालेत राव कवाच, पण यूट्यूबला आपले लोक नाव ठेवायला लागलेत आपल्याला राव. कारण लोक काय म्हणतात का, इंस्टाला 1 मिलियन येतं आणि यूट्यूबला एवढे कमी कसं काय? तर त्याचं कारण सांगतो तुम्हाला की तुम्हाला माहिती आहे, कारण त्याचं असं की तरुण पोरं आहेत सगळे आपले बघणारे यूट्यूबला. तर तरुण पोराला यूट्यूबवर वेळ द्यायला आवडत नाही, किती भारी जरी कंटेंट असलं तरी. फक्त इंस्टाग्रामला स्क्रोलिंग, इंस्टाग्रामच्या रील एवढंच. काय मग आलो आलो, एवढी क्लिप किन करतो फक्त, मग मागं मारती पण जाऊन द्या. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं की इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ असते तर, आणि इंस्टाग्रामला फक्त स्क्रोलिंग असती, स्क्रोलिंग सबस्क्राईब करते ना ते स्क्रोलिंग असते फक्त, आणि त्या फक्त 2-3 सेकंदाचा वेळ असतो, 10 सेकंदाचा. त्याच्यामुळं लोकांना वाटतं की लय वेळ भेटू नये, लय वेळ देऊ नये, पण यूट्यूबला वेळ द्यावा लागतो. त्यासाठी मला असं वाटतं कदाचित इकडं यूट्यूबवर जे आहे ना की तुम्ही कमी पाहता व्हिडिओ, पण आजकाल बघा व्हिडिओ यूट्यूबला आपलं जे काय असतं ते रिअल असतं. यूट्यूबला सगळ्या गोष्टी मी एक्सप्लोअर करतो नाही का. तर सबस्क्राईब करा नसेल गेलं तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, करून टाका, फ्री आहे सगळं.
काळ्याचा ऐका.
आणि लाईक करा व्हिडिओला आणि भेटूया उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
धन्यवाद.
Bye bye.